हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जावो, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदरशा ब्लॉगला सुरुवातसुद्धा करते. तर घरातलं सगळं कधीच आवरले. ब्लॉगला आज खरं तर खूप जास्त उशिराने सुरुवात झालेली आहे, कारण की काय झालं, घरातलं सगळं काम वगैरे आवरलं आणि खाली भाजीवाले काका आले होते म्हणून मग खाली गेले, मग बराच वेळ गेला. त्यानंतर ना मग आरूला घेऊन आले आणि आता आरूचं जेवण वगैरे झालंय, खेळून झालंय भरपूर. बहिणीचा फोन आलेला, तिच्यासोबत माझंसुद्धा बोलून झालेलं आहे आणि त्याला आता अभ्यासाला घेतला आणि अभ्यासाला घेतलं की हे बघ लगेचच झोप येते लगेच. हो ना, काय झाला? 10 पर्यंत नव्हतं लिहायचं आपल्याला, 20 पर्यंत लिहायचंय. आणि आरूची आता एक्झाम चालू होतात ते 19 तारखेपासून, तर म्हटलं थोडं थोडं आपलं हळूहळू प्रॅक्टिस करावी, त्याच्याकडनं करवून घ्यावं. पण मुलांचं मूडवरती असतं आणि मी पण जास्त मग फोर्स नाही करत. एकदा सांगताना सांगते चल करूया, तो जर असेल त्याचा मूड वगैरे तर मग करतो, नाहीतर मग असं थोडंसं लिहितो आणि मग देतो ठेवून. 11 पर्यंत लिहिले आणि ठेवले. ठीक आहे चला. अद्वैत खूप त्रास द्यायला लागलाय आणि खूप पसारा वगैरे करायला लागलाय हल्ली हल्ली. त्याच्या बुक्स कोणत्याच ठेवल्या नाही आहे, तो बुक फाडून टाकली आहे त्याची. आणि इकडे ना त्याने मांडणी केली आहे बघा, कारण की एक एक भांडं घेऊन येतो सारखाच तिथे ठेवतो. मग मग अशी बरीचशी भांडी उचलून मी परत आतमध्ये नेऊन ठेवली, आता परत ते एक आणून ठेवले आणि त्याचा चाललाय जोरदार अभ्यास. अरे आज जाऊन झोपा अद्वैत, काय चाललंय? होमवर्क करतो तू? हा, तुला जायचं स्कूलमध्ये? तुझं ऍडमिशन करायचं का आपण? गेली पेन्सिल पळून, नको म्हणते ती स्कूलमध्ये आदूला. उठ, आज जाऊ, आज जाऊन झोप जा. उठा उठा टकलू. हा हा हा, काय रे? काय काय? हा हा. आणि टीव्ही बंद केली होती पण आरुने तरी पण दोनदा टीव्ही लावली. मम्मा राहू दे ना, मग मला खूप बोर होतं आणि टीव्ही बघता बघता अभ्यास पण होत नाही आणि कोणतीच कामं होती नाही. काय करतो त्यांना? राम राम करतोय का तू? जय बाप्पा कर, जय बाप्पा कर. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, डान्स करतो, डान्स करतो. अरे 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 अरे, सारखी सारखी गाडी नाही खेळायची, ठेवून दे गाडी आता. आता त्याला म्हटलं उन्हाळा लागला की आपल्याला भरपूर खेळायचंय, मग अख्ख्या दिवस रात्र तू खेळत राहा. थोडे दिवस फक्त अभ्यासाकडे थोडं कॉन्सन्ट्रेट करा आणि जरा दुपारचा म्हटलं आराम वगैरे पण करत जा, जरा झोपत जा. म्हणजे कसं त्याला पण सकाळचं असं जरा फ्रेश वाटतं. आणि काय होतं ना, तो दुपारचा जर झोपला नाही, संध्याकाळी तो लवकर झोपतो, सकाळी लवकर उठतो आणि मग असं त्याचा दिवस चांगला नाही जात. जर दुपारी जरा थोडासा आराम केला ना की मग संध्याकाळी बरोबर टायमात झोपतो आणि सकाळी टायमात उठतो. नाहीतर मग 7, 7:30च्या दरम्यान तो झोपून जातो, आत्ता नाही झोपला तर. आणि मग नंतर न रात्रीचं म्हणजे 2-3च्या दरम्यानच उठून बसतो. असं करतो आरू. आणि खेळतात ते दोघं. काय काय काय? दादाची बॅग उचलून ठेवा. आरू ते बुक्स आणि ते ठेवून दे बाळा. खेळायचं तुला, खेळायचं. सर्दी झाली आहे अद्वैतला पण खूप. अद्वैतची सर्दी आहे ना बरी झाली होती, आरूला होती. तसं नको ठेवू, मी नीट ठेवते. तर पण काल ना गाडीवरती हवा लागल्यामुळं की काही त्याला परत अद्वैतला परत सर्दी झाली आहे. तर ठीक आहे, चालेल, चला. आता खरं तर मला पण खूप जास्त झोप यायला लागली आहे, पण समर्थाला जायचं आहे 4 वाजता ट्युशनला. तर आता 3 वाजून गेलेत, मग तोपर्यंत बसते आणि मग 4 वाजता बघू, जमलं तर अर्धा अर्धा पाऊण तास तरी जरा पडेल म्हटलं. कारण की आहे ना उन्हाळ्यामध्ये खूप झोप येते अशी, आणि फॅनच्या हवेने वगैरे, फॅन कंटिन्यू चालू असतो, फॅनच्या हवेने खूप जास्त झोप येते आणि असे डोळे बंद होतात आपोआप. शक्यतो मी दुपारची झोपत नाही, पण जसा उन्हाळा चालू झाला तशी ॲटोमॅटिकच झोप येते. पण तरी पण नाही होत झोपायला मुलांमुळं, कारण की एक झोपतो एक नाही झोपत आणि कोणाचं ना कोणाचं काही ना काही चालू असतं. अय नको लागेल त्याला. तर ठीक आहे, चालेल, चला. आता बघू समर्थ ट्युशनला गेल्यावर थोडा वेळ पडेल म्हटलं आणि मग नंतर ना तुम्हाला भेटेल. तिकडं जायचं, हां काय करायचं आणि तिकडं जाऊन खेळायचं का? आणि तू कुठं चालला आरू एवढं गॉगल वगैरे लावून?
काय?
तू कुठं चालला गॉगल वगैरे लावून? अद्वैत पडशील बाबा तू कशात तरी, खाली बस.
फिरायला. फिरायला.
फिरायला चालला.
हा.
अद्वैत आहे ना मला काम करून देत नाही, त्यामुळे मग मी चिराचिरी करताना त्याला इथे बसवत असते आणि या साईडला इकडे सगळं चाललेलं असतं. तर इथे पीठ मळतीये मी आज, हे करणार आहे वरणफळ, त्यामुळे त्याच्यामध्ये ओवा टाकलाय. नाही तुम्ही म्हणाल पिठात एवढं काळं काळं काय, ओवा टाकलाय मी त्यात. वरणफळ करणार आहे, तयारी करून ठेवलेली आहे. कुकर थंड आहे पूर्णपणे, अजिबात गरम नाही आहे, नाही तर तुम्ही म्हणाल बाळाला इथे उभं केलंय आणि बाळाला हू होईल, हो ना आदुडी?
मम्मी, हे सांगितलं की मी डब्यावर असं वरती करायचं.
नको, वरती नाही चढायचं. आणि चंद्रकोर दाखवते मी तुम्हाला, किती छान दिसते ना. मस्त चंद्र दिसतोय खूप. ते हे केलं ना, झूम केलं की खूप असं हे दिसतं, मग छान दिसतं.
आणि वरती बघ काय.
आणि इथे बघा आमचा एक चंद्र,
आणि वरती झाले.
स्टार पण आहे ना. तर इथे आदूला टोमॅटो खूप जास्त आवडतो. आदूला टोमॅटो कट करून दिलेला. आणि आता चला पीठ मळून घेते मी. तर पीठ मळून घ्यायचंय. आणि आदुडीची ना गडबड, तो खाली अजिबात थांबत नाही. मग त्याचं खाली ठेवलं की त्याचं म्हणणं असतं आता उचलून घे, मग स्वयंपाक राहतो. आता म्हटलं पीठ वगैरे मळून घ्यावं, वरणाला फोडणी देऊन घेते. मग जेवायला बसायच्या अर्धा तास आधी वरणफळ म्हणजे हे करेल, चपात्या लाटून मग त्यात सोडेल. तर अर्धी अशी तयारी करून ठेवली की मग बरं पडतं, नाहीतर मग एकदम करायला गेलं आणि अद्वैतने नाही करून दिलं तर मग सगळ्यांना खूप वेळ ताटकळावं लागतं जेवणासाठी. त्यामुळे असं काही ना काही करावं लागतं. त्याला इथे नादवलंय आणि तोपर्यंत मी चिरून वगैरे घेतले सगळं. आता पीठ मळायला घ्यायचं होतं, पण त्याचं हा खाली बघून मुलं खेळत होती, त्याचं ते चाललं होतं की असं असं बोट करत होतं. त्याचं म्हणणं की मला घेऊन चला. आणि मी जात होते आता मध्ये यांना दोघांना पण घेऊन, आरूला आणि आदूला, पण रोज रोज पॉसिबल नाही होत जायला पण, त्यामुळे बघू आता उद्या परवा. आरूने आज अभ्यास खरं तर केला नाहीये म्हणावा असा, त्यामुळे आज ए बोट चेंबीला अद्वैत तुझं.
आणि ते वर पडलं काय? तू वर पडलं.
हां, त्याला 20 पर्यंत स्पेलिंग सांगितलेलं, त्याने 12 पर्यंतच लिहिल्या, हो ना?
हा, मग मला नाही.
नाही जायचं नाही मग, मग कॅन्सल.
दा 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 दा
नाही, त्याचं चाललंय जायचंय, कुठं नाही जायचं गप.
दा.
आदू करतो ना तसंच करतोय तो पण. जा जा. भाजीवाले काका आले, त्याला वाटतंय आता भाजीला जायचं ना. आदूला नुसतं खाली जायला काहीतरी चान्स पाहिजे नसतो दोघांना पण, आरूला सुद्धा तसंच. तर चालेल, चला आता पीठ मळून घेते पटकनी आणि वरणाला पण फोडणी देऊन घेते. मग हे आल्यानंतर ना मग चपातीचे काप करून त्याच्यामध्ये टाकेल. चलो
मम्मी.
आता जेवण वगैरे झाली आहेत आणि मध्ये व्हिडिओ शूट करायचा होता पण काहीच राहून गेलं. मगाशी व्हिडिओ कॉल केला होता नानीला, त्यांना नानीचा आज वाढदिवस आहे आणि प्रतिभाची यांची ॲनिव्हर्सरी होती. तर बऱ्याच वेळचं चाललं होतं बोलणं आणि मला हे करायचं होतं, व्हिडिओ शूट पण करायचा होता, पण त्या सगळ्या ह्याच्यामध्ये राहून गेलं. तर ठीक आहे, चला आता जेवण वगैरे झाले. आज वरणफळ केलं होतं जेवणामध्ये, कारण की म्हणजे सगळ्यांनाच आवडतं घरामध्ये. इकडे आम्हाला सगळ्यांनाच वरणफळ खूप आवडतं आणि किती पण क्वांटिटीमध्ये केलं तरी ते संपलं जातं, एवढं म्हणजे जास्त प्रमाणात आवडतं. आणि वरणफळ असलं की शक्यतो मी भात वगैरे सुद्धा नाही खात, मग मला तेच आवडतं. बऱ्याचशा ठिकाणी त्याला चकोल्यासुद्धा म्हणतात आणि मला वाटतं मी रेसिपी अपलोड केलेली वाटतं आपल्या चॅनलवरती.
केलेली आहे कदाचित. आणि मम्मीचं पण जे आधीचं चॅनल होतं, हां नाही नाही, तिने आत्ताची तिची पहिली रेसिपीच ती आहे. तर जर कोणाला वरणफळची रेसिपी पाहिजे नसेल तर नक्की मम्मीचा व्हिडिओ जाऊन बघा, म्हणजे तिथे तुम्हाला कळेल की नक्की कसं वरणफळ करतात. तर ठीक आहे, चला आजचा व्हिडिओ मग इथेच संपवते. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye, good night, take care.